इथे काय पाहना सुद्धा एकदम गजब फिराय ना आणि जबरदस्त लाइटिंग. मारुतीराया मजा कर एकदम. राम राम मित्रमंडळी, जय आदिवासी. आणि आज परत चालनाव आम्ही जत्रा मांग्या तुंग्यानी. पण आज जत्रामा नाही फिराव, आज वर जावाना, मांग्या तुंग्यावर जावाना. काल ती टाइम भेटणार नाही, त्यामुळे आज जाऊ आणि मस्त मांग्या तुंग्यावर चढू आणि नारळ वगैरे फोडेव, तठ फिरेव थोडंसं. खूप वर्षाना वर चढेलो त्यामुळे. तर चला पटकन निघ जा आता. तरी मित्रमंडळी आम्ही पोची ग्याव जत्राम आणि जत्रा भरायला सुरुवात होई गई आणि पटपट जत्रा करीले ज, कारण की आज येणार आमना शेवगा आणि कोकण गावना माणसा बठा उचलेली जातील जत्रा. त्याने पहिला आम्ही जत्रा करीले जाता पटपटा. तरी आज जबरदस्त पब्लिक येणार, त्यामुळे आता आम्ही जायचं पटपट मांग्या तुंग्या प. तरी मांग्या तुंग्यावर जाताना माकडसाला खेळ. तरी मित्रमंडळी आम्ही मांग्या तुंग्यानी पायथीला ई लागनाव आणि गाडी अठ पार्किंगमा लाई दिदी आता. आणि आता जायचं वर. तर चला बरं आता मांग्या तुंग्या चढज. काही थैली मग केळा भरली जात, मोका करली जात. तरी मांग्या तुंग्यानी एंट्री गेट. बोला मांग्या तुंग्या की जय. चला आता चढायला सुरुवात करती आम्ही पहिली पायरी. आणि देखा अजून खूप वर देखीस भिवाय. पब्लिकला आराम करानी जागा आठ मस्त. आणि मोठा गड. मित्रमंडळी अटली नाव हे अटली समोरनी अजून अर्धा किलोमीटर बी नाही ना. आणि हे देखा पुरा दमी ग्याव. आणि आता आटली देखा इथला वर डायरेक्ट वर चढाला मांग्या तुंग्या. अजून बी निम्मी बी चढणार नाही, पुरा थकी ग्याव. आणि आमनी ताव तर डायरेक्ट नाही सांग राहिली चढाला. आमनी शुभांगिनी आधी बाधी लाईल होती आणि एकदम चढ होती काही डायरेक्ट बेकार थकी ग्याव डायरेक्ट. अरे चला पटापट, चला पटपट. बापरे, पुरा थकी ग्याव ती तू. ताव चला उठा मंडळी. चला एक काकडी खायलो मस्त. आमनी तावली काकडी वाकड आहे नी. मस्त काकडी लिहिली एक मसाला मग. एकदम प्युअर काकडी. 20 रुपयानी काकडी, 21 रुपयानी. तरी मित्रमंडळी काकडी वगैरे खायली ती. आणि आता निमी मी नाव खूप हळूहळू राय नाव. आणि अजून भरपूर वर काही देखा. चला मंडळी, चला पटापट. 2 वाजी या, संध्याकाळला 6 वाजता उतरू सापी. तरी मित्रमंडळी मोठी मूर्ती पण जवाना गेट लागी ग्या आणि अटली गेट अटली एंट्री कराना पैसा लागू आणि समोरनी तशा आणि अठा मूर्ती तट जावाना. पण आम्ही काही जाव नाही, कारण की आम्ही पुरा थकी ग्याव. आम्हाला मांग्या तुंग्याना दर्शन लेवाना, तो वर जायचं आता मांग्या तुंग्या पण. आणि वट देखशा ना, हा देख कितला मोठा दगड पडेल जबरदस्त. जर शेड नाही राहता तर काय होता.
तरी बोला मांग्या तुंग्या महाराज की तरी मित्रमंडळी, अजून अर्धा तास लागेल.
जय.
मित्रमंडळी, देखा एकदम गजब रस्ता दिसी राही आटली, एकदम जबरदस्त हे देखा. तरी मित्रमंडळी, आता थोडंसं आहे ना, हे देखा एकदम सरशी रस्ता लागणार आता थोडा, अजून 10-15 मिनिटांनी रस्ता आहे. शेवट आम्ही पोची ग्याव आता. आखिर कामयाबी मिल गई दोस्तों, मंजिल तक पोच गए. चढी ग्याव आता मांगे तुंग्यावर आणि आता जायचं पाय पडायला. देख एकदम सुपर वाट आहे ना आठ. जय मांगी तुंगी. चला आता मंदिर पर जाऊ पाय पडायला. या देखा डायरेक्ट कुंडा पाणी ना भरेल तिथला वर डोंगरवर. आणि हो मंदिर समोर. आम्ही ताऊ बडा देवसा पाय पडली ती. या देखा मंदिर, जैन धर्मना मूर्त्या तठ. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. हा मग एक मंदिर. तर या देखा मंदिर. आणि आता आपला मांगे तुंग्याना दर्शन करू. या आठ मूर्त्या घडेल मस्त भारी भारी एकदम जैन धर्मन्या. आणि ओठ मांग्या तुंग्या भगवान, जय मांगी तुंगी. तरी मित्रमंडळी, संध्याकाळना 4 वाजी ग्यात. पाय पडले हो आपला मांग्या तुंग्याना. आणि अगरबत्त्या लाई देव. ओम मांग्या तुंग्याय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम. जय मांग्या तुंग्या भगवान की जय. जय मांग्या तुंग्या भगवान की जय हो.
जय मांगी तुंगी महाराज.
आता आम्ही ताऊ नारळ फोडायनी. जय मांगी तुंगी.
अर्धा इथे ठेवले का?
ठेव तिथं. ताऊ पैसा चीट काढायनी. अरे बापरे, चिपकून गेला ताऊचा पैसू. तरी आमनी शुभांगी चीट काढायनी. ती बी प्रार्थना करीसनी मांगी तुंगीला. जय मांगी तुंगी. तर चिटकी घ्या शुभांगी नावे. आता आमना दर्शन होई ग्या एकदम भारी मोकळा चोकळा. आणि आता 4 वाजनात, आता जायचं खाला आम्ही. तरी आठ मारुती राया त्या साला केळा देऊ एक एक. चला जरा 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 दोन दोन ले, दोन दोन ले. घे तू बी घे. लो त्याला दे ना. घे, घे, तू बी घे. तू बी घे. धर, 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 तू बी धर. छोटा छोटा मारुती धर. करा मजा. अजून? हा? अजून का? धर.
रुमाल भुललो.
धर. बेस नको, धर. या छोटा देख, छोटा बच्चा ते हा, लहान लहान, त्या साला खावाड दे उधर, धर.
धर. तरी माकडसाला पेशल केला होतात 2 डझन, त्याला बी खावाट देव, दान करी देव थोडासा. अरे का एकदम मजा कराय ना मारुती राया. धर ना, खा ना, मजा कर, धर. मजा करा. जय मारुती राया की जय हो, जय. तरी देखा मी खावाट आहे ना स्पेशल मारुती रायाला. तरी आता दर्शन होई घ्या आणि आता आम्ही निघजा, अटलीस्ट पाय पडले जा. जय मांगीतुंगी भगवान की जय. जय मांगीतुंगी. आता आमना वरपर्यंत पोची घ्याव, नारळ फोडाय घ्या. तर आता आम्ही निघजा खाल. जय मांगीतुंगी. तरी मित्रमंडळी, आता उतरानी पहिले नाश्ता वगैरे करले जा आम्ही. तरी आम्ही तावनी मग पुरा वाखाडा डायरेक्ट मजा आली वर. तरी आमना मांगीतुंगीना दर्शन होई गया. आता आम्ही चालनाव खाल. परत एक माकड दिसना आमनी ताव किया देखाडा येतो, एक कितला पळतो ना लेवाला. जय मारुती राया. मारुती राया, मजा कर एकदम जोरदार मजा चालते. हा, एकदम वाकड. जय मांगीतुंगी महाराज की जय. काय करस, काय करस? ए, काय विचार करस अजून एक? हा? अहो देख, अहो देख. ये, ये. अजून महाराज वाढला रिटर्न. अजून एक धर, कर मजा. तुम्हीच करता लय होतात. एन्जॉय करा एकदम.
आता संपी घ्या.
आता संपी घ्यात का? आता आम्ही जायचं. जय मारुती राया. तरी मित्रमंडळी, संध्याकाळना 5:30 होई ग्यात आणि आम्ही आता उतरनाव मांग्या तुंग्यावरनी. 12:30ना चढेल होता, तर आता उतरनाव, तर आता जायचं घर पटपट. चला बरं, निघू आता. तरी आता आम्ही जत्रामा पोची ग्याव. हे देखा पब्लिक जत्रानी. आणि आता आम्ही निघी राहनाव. हे देखा मित्रमंडळी, लाइटिंग लाग गई होटली साला, एकदम चमकी राहण्यात गजब. आणि आता आम्ही निघी राहनाव, खूप वेळ होई गया आणि बठी लाइटिंग लागी जाईल पुरा. आता अंधार वा मग थोडा वेळ आम्ही. मित्रमंडळी, आपला सबस्क्रायबर भेटणार. Thank you मित्रा.
लाईक कर, चॅनलला
लाईक, सबस्क्राईब करा ना. आणि खूप आनंद होय ना भेटणार तर. शेअर बीर करा बरं का.
हा,
चालेल, चालेल. तरी मित्रमंडळी, रातना सीन सुद्धा एकदम जबरदस्त, एकदम लाइटिंग लागली काय तुम्हाला रातना सीन देखाडू. हे देखा मित्रमंडळी, एकदम गजब लाइटिंग लागेल डायरेक्ट पाहना साला. आणि हे देखा जबरदस्त वर जाव. आणि हे देखा लाइटिंग एकदम खतरनाक, जबरदस्त डेकोरेशन. आणि मग पाहना फिरायना एक आणि दुकाना साला लाइटिंग लागी गई. हे देखा जबरदस्त लाइटिंग. हे देखा पाहना सुद्धा एकदम गजब फिरायना आणि जबरदस्त लाइटिंग. आणि अहो मोठा इंद्रा देखा, अहो फिरी रायना, आता सुरुवात होईनी.
हय देखा मित्रमंडळी, लहान पोऱ्यासाठी एकदम जबरदस्त कार. नाही रेल्वे चालनी, बेस्ट रेल्वे फिरायने एकदम गजब. इकडं सुद्धा रेल्वे आहे आणि मग बरा सीट बसेल. हय देखा. आणि अंग दुकानात सुद्धा जबरदस्त चमका लागत लाइटिंग लाईट्सनी, देखू शकतास. चला बरं, आता आम्ही निघजा घर. तरी मित्रमंडळी, इतली जबरदस्त जत्रा भरेल होती आज, जबरदस्त ट्रॉफिक जॅम होई गया. जेमतेम गाडी काढी, अर्धा एक तास गाडी काढायला लागी गया. चला आता घर निघू. तरी मित्रमंडळी, आम्ही घर पोची ग्याव आणि रातना 7 वाजी ग्या येता करता. तरी अठा व्हिडिओ थांबाडू, तोपर्यंत आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.